चला, आज मी मस्त चमचमीत आणि झणझणीत डाळ कांद्याची भाजी बनवणार आहे. म्हणजे असं काही नाही की भाजीला काही नव्हतं म्हणून मी डाळ कांदा बनवला, पण जर भाजीला घरात जर काही नसेल ना तर एक कांदा आणि टोमॅटो घालून मस्त हा डाळ कांदा तयार होतो, झणझणीत होतो आणि चवीला पण मस्त लागतो. आणि मला तर डाळ कांद्याची भाजी प्रचंड आवडते. मग कुठलीही डाळ घातलेली असली तरी मला डाळ कांदा खूप आवडतो. तर इथे मी हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे भिजवलेली, व्यवस्थित भिजवून घ्यायची आहे. त्यानंतर कढईत थोडंसं तेल घालून जिरं मोहरी घालायची आहे, ठेचलेला लसूण घालायचा आहे, त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालून छान परतून झाल्याच्या नंतर त्यामध्ये चिरलेला टोमॅटो घालून तोही छान परतून घ्यायचा आहे. आपले जे घरचे मसाले आहेत ना ते त्यामध्ये घालून घ्यायचे, व्यवस्थित परतून घ्यायचं आहे आणि नंतर त्यामध्ये भिजवलेली हरभरा डाळ घालून एक 15 मिनिटं व्यवस्थित पाणी घालून शिजवून घ्यायची आहे. आणि लो टू मीडियम फ्लेमवरतीच आपल्याला ही डाळ व्यवस्थित शिजवायची आहे. डाळ अगदी मऊसूत शिजते आणि त्यामुळे भाजी सुद्धा चवीला एकदम भारी लागते. आणि डाळ शिजवताना थोडंसं पाणी घालायचं म्हणजे डाळ आपली सरबरीत तयार होते. तर डाळ कांदा आपला इथे तयार झालेला आहे, ताटा सुद्धा मस्त वाढून घेतलाय. तर मंडळी या जेवायला आणि जेवता जेवता आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.